आयपीएलमुळे अनेक युवा उद्ध्वस्त, क्रिकेट बुकी मालामाल तर पंटर कंगाल. विश्व क्रिकेटमधील सर्वात प्रसिद्ध क्रिकेट टुर्नामेंट म्हणून आयपीएलची ओळख आहे. ह्या टुर्नामेंटमध्ये संपूर्ण विश्वातील दिग्गज खेळाडू खेळत असतात. मात्र आयपीएल स्पर्धेची लोकप्रियता व रोमांचक सामन्यांमुळे ह्या टुर्नामेंटला जुगाराचे स्वरूप देण्यात आले आहे. आज क्रिकेट बुकीज आयपीएलमुळे कोट्याधीश झालेले आहेत तर क्रिकेटवर जुगार खेळणारे कंगाल झालेले आहेत. आजपर्यंत शेकडो व्यापारी आयपीएलमुळे उद्ध्वस्त झाले असता ह्या आयपीएलमुळे कर्जबाजारी झालेले आहेत. 8 ते 10 लोकांनी आत्महत्याही केलेला आहे, तर अनेकांनी आपली घरे व दुकाने विकली आहेत, तर काही जणांनी आपल्या बायकोंचं मंगळसूत्रसुद्धा विकलेलं आहे. आज गांधीनगर बाजारपेठेत आयपीएलवर शेकडो श्रीमंत, मध्यमवर्गीय व गरीब कामगार वर्ग जुगार खेळत आहे. झटपट श्रीमंत होण्याच्या नादात आज युवा पिढी भरकटलेली आहे. क्रिकेटचे मॅचेस वर्षभर कुठे ना कुठे सुरू असतात, मात्र आयपीएलवर जास्तीत जास्त कोट्यवधीमध्ये जुगार खेळला जातो. आयपीएल भाग 2साठी Sindhu star news subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.